तर मैत्रिणींनो, तुमचेसुद्धा केस गळतात का? बघा, असं हात लावतात असं एकदम किती केस निघतात, असे पुंचकाच म्हणायचं. तर असे केस गळता गळत असतील तर काय करायचं, आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ही ह्या गोष्टी मी करून पाहिल्या, त्यामुळं मी अनुभव तुमच्यावर शेअर करत आहे. माझेसुद्धा केस असेच गळत होते, तर मी काय केलं तर बघा, संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळी खोबरेल तेल लावून घ्यायचं. जे कोकोनट ऑइल असतं का नाही आपलं, खोबरेल तेलच लावायचं. कुठलंही तेल तर माझ्या केसांना सूट होत नाही, फक्त खोबरेल तेल. तर मी केसांना छानपैकी रात्री केस खोबरेल तेल लावलेलं आहे आणि एवढी बघा तेल लावतानाच एवढी केस गळलेले आहेत. मग तुम्ही विचार करा इतर वेळेस तर किती केस गळत असतील. तर मी छान संध्याकाळच्या वेळी केस लावून केसाला तेल लावून घेतलेले. आता उद्या काय करायचं पहा, उद्या सकाळ उठलं उठलं आपल्याला केसाला काय लावायचं तर ह्या गोष्टी आपल्याला लावायच्या. तर माझ्या दारामध्ये अंगणामध्ये छान असं जास्वंदीचं झाड आहे, पूर्ण फुलांनी गच भरले, पण वरची फुलं आहेत ते हाताला येत नाही, जी खालची आहे तेवढी तोडून घेतली. आणि दारामध्ये तुम्ही कुठलंही झाड लावू नका, फक्त ही लावा, कोरफडीची लावा, कारण की ते आपल्या केसांसाठी स्किनसाठी न खूप छान आहेत, कारण की नॅचरली प्रोडक्ट आहे. कुठले आर्टिफिशियल यूज करण्यापेक्षा नॅचरली ॲलोवेरा असते, तर ते ॲलोवेरा कोरफडी लावून घेतलेली आहे आणि त्याचं मी कोरफड पण तोडून घेतलेली आहे बघा. तर आता कोरफड मी तोडून घेतलेली आहे, माझ्या केसांना लागणार तेवढी मी तोडून घेतलेली आहे. छान नळाच्या पाण्यात धुवायची, कारण की रस्त्याच्या कडेला असल्यामुळे त्यात धूळ बसते, माती बसते, त्यामुळं धुवून घ्यायची. आणि आता याच्या साईडचे जे काटे असतात बघा, ते काटे काढून घ्यायचे. आणि हा जो केसाला तुम्ही पॅक बनवणार आहे खूप छान फायदा होतो. अगदी तुम्ही आठवड्यातनं दोन वेळा किंवा एकदा, कधीही आठवड्यातनं किमान एकदा तरी लावा आणि खूप छान याचा रिझल्ट आहे. नक्की ट्राय करून पहा आणि नंतर मला तुम्ही तुमचे अनुभव शेअर करा. तर सर्वात अगोदर ॲलोवेरा चाकून छान असे बारीक तुकडे करून घ्यायचे त्या कोरफडीचे आणि जेवढी तुम्हाला फुलं भेटतील जास्वंदीची तेवढी फुलं घ्या, कारण की आणि फुलांसोबत तुम्ही पानं घेतली तरी चालतात ब बरं का, पण मी फक्त फुलं घेतली जास्वंदीची. तर माझ्याकडं चार पाच फुलं आहेत, कारण की थोडीशी मी फक्त केसांच्या मुळांना लावणार होते, पूर्ण केसांना तुम्ही लावलं तरी चालेल, त्यामुळे मी थोडंसंच हेअर हा पॅक बनवणार आहे. तर मी फुलं घेतली आहेत बघा आता. आणि आता आपली कोरफड पण छान कट करून झालेली आहे. आता काय करायचं, आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही पेस्ट बनवायची. आता ही पेस्ट कशी बनवायची बघा, तर ही घेतली मेथीदाणे, हे मेथीदाणे घ्यायचे. सर्वात अगोदर मेथीदाणे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. सर्व एकत्र बारीक करायचं नाही, कारण की मेथीदाणे ह्याच्या कोरफड आणि फुलांबरोबर एवढे बारीक होत नाहीत, कारण की कोरफड कोरफड आणि फुले लगेच बारीक होतात, मेथीदाणे लवकर बारीक होत नाहीत, त्यामुळे मग दरदर राहतं. त्यामुळे अगोदर मेथीदाणे बारीक करून घ्यायचे आणि नंतर त्याच्यामध्येच तुम्ही फुले घाला, कोरफड घाला. ह्याच्याबरोबर तुम्ही ना जे आपल्याकडं जे कलंजी असतं ते घाला किंवा अजून आवळा घाला, जेवढं काही तुम्हाला घालता येईल ते केसांसाठी तेवढे सगळे एकत्र घालून जर ह्याचा तुम्ही पॅक बनवला तरी चालतो. पण मी आता फक्त कोरफड आणि जास्वंदीच्या फुलांचा बनवते. तर त्याच्यातलं जे पा पानांना खाली बघा, फुलांना जे खाली हिरवं असतं ते काढून घ्यायचं आणि फक्त पानं आपल्याला सॉरी फक्त फुलं आपल्याला घ्यायची आहेत आणि कोरफड. आणि मी घेतलेली अगोदर मीठ आणि बारीक करून, आता हे परत मी बारीक करून घेत आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. पण मी थोडी घट्टसर लावते, मी फक्त मुळांना लावणार आहे. जर तुम्ही पातळ केली जास्तच तर काय होतं, तर केसाला लावल्यावरती खाली ओघळ येतात. त्यामुळे तुम्हाला अजून हवं असेल तर तुम्ही पातळ करा. जर तुम्ही केसांना रात्री झोपताना तेल लावलं नसेल तर याच्यामध्ये तेल ॲड करायचं आत्ताच, म्हणजे बारीक करताना नाही, ते पूर्ण पेस्ट बनवल्यावरती तेल ॲड करायचं आणि छान केसांना लावून अर्धा एक तास केसामध्ये ठेवायचा. नंतर छान केस शॅम्पूने धुवायचे, एकदम छान मऊ सिल्की केस होतात. तर नक्कीच ही रेमेडी तुमचे केस गळत असतील तर नक्की करा आणि केसांना वाढतासुद्धा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वापरल्यानंतर तुमचे अनुभव मला नक्की शेअर करायला विसरू नका.